हॅलो गाईज, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. तर मी पूजा पुन्हा एकदा आलेली आहे आजचा एक नवीन आणि स्पेशल असा vlog घेऊन. तर आजच्या व्लॉगमध्ये ना एक मस्त आणि स्पेशल अशी गोष्ट आहे, तर ती तुम्हाला सांगायची आहे पुढं काय नाही काय नाही. तर चला, लई काही सस्पेन्स न ठेवताना मी डायरेक्ट दाखवतेच, ती यामुळं म्हटलं शॉर्टकट असा थोडक्यात vlog तुमच्यासोबत शेअर करते. कारण कारण की म्हणजे ना हा काहीतरी नवीन टी व्ही आपण घेतला आहे, नवीन नाही खरं तर सेकंड हँडच आहे, पण तोच काहीतरी घेतला आहे. भरपूर दिवसांपासून मी तुमच्यासोबत शेअर करत होते की घ्यायचा आहे घ्यायचा आहे, कारण की क्वार्टरमध्ये आता म्हणजे थोडंफार असं टी व्ही वगैरे लावला ना खूपच छान वाटेल यामुळं. आणि आरू किती एक्सायटेड होती बघा, डायरेक्ट वरती बसून म्हणजे बघत होती ती टी व्ही कसं काय आहे कसं काय नाही. तर तिने काय मस्त असं चेक केलं आणि आता सध्या ना टेबलवरच ठेवलं आहे, कारण की इथं भिंतीवर समोर लावायचं आहे. पण अजून आहे ना त्यासाठी खूप जास्त थोडाफार टाईम लागेल, कारण की म्हणजे त्या भिंतीला काहीतरी पेंट वगैरे मस्त असा कलर वगैरे काहीतरी दिला ना मग कुठेतरी रूमला छान आपल्या क्वार्टरला लुक येऊन जाईन आणि त्याच ठिकाणी मग मस्त असा टी व्ही एकदाचा सेट करून द्यायचा. तर फायनली आता एक काहीतरी पुन्हा एक नवीन असं वस्तू आता क्वार्टरमध्ये आली, ती म्हणजे टी व्ही. तर चला सेकंड हँड का असेना पण मस्त अशी आहे आणि खूपच छान आहे. तर सगळ्यांना आवडली ना, आरूला तर खूपच जास्त आवडली. तर आरूची रिॲक्शन बघा आता टी व्ही आल्यानंतर किती मस्त आहे. तर खूपच जास्त लोळून घेऊ घेऊ नाचत मॅडम आमच्या एन्जॉय करत होत्या, टी व्ही आलेली काहीतरी उत्साह करत होत्या मनातच अशा. आणि इथं फायनली फौजींसोबत काहीतरी चक्कर मारायला गेली ती. आणि बाहेरचं वातावरण बघा किती मस्त असं झालेलं आहे, म्हणजे थंड वातावरण झालं एकदम, कारण की पावसाचा शिपका दररोज येतोय जातोय, हे चालूच आहे. उन्हाळ्यात पाऊस काळा चाललाय आमच्या नागालँडला इकडं काहीतरी, यामुळं ना आरुनी जाम मस्त अशी झोप खाल्ली दुपारी. दररोज एवढी झोपत नाही, पण आज मस्त असं गार वातावरण होतं, यामुळं दोन चार तास चांगली मस्त दुपारी झोपली होती, जेणेकरून म्हणजे मला पण दुसरं काम आवरता येईन असं काहीतरी. तर मस्त असं तिने झोप काढली, तोपर्यंत मी काहीतरी मस्त असं vlog वगैरे बनवला, त्याचबरोबर घरातली मस्त अशी कामं पण आवरून घेतली. पण पावसाळ्यात सगळ्यात मेन म्हणजे हेच डोकं खायचं काम की कपडे काही जास्त वाळत नाहीत, हे तर खूपच जास्त टेन्शनचं काम आहे, त्यामुळं दोन दिवस काही कपडे वाळलेच नाही तर भरपूर असे, यामुळं डबल कुटाणा झाला धुवायचा. तर आज काहीतरी फायनली फौजींनी या म्हणजे या आठवड्याची ना सब्जी पण आणली होती. सकाळी मी मार्केटला गेलते त्यावेळी ते पण काहीतरी घेऊन आले होते, मस्त अशी खीरा वगैरे, त्याचबरोबर फौजींची फेवरेट अशी भेंडी पण आणलेली होती काही. आणि दुपारी आता संपूर्ण असा स्वयंपाक तर आवरलाच होता. आणि हे बघा आता फौजींनी मस्त येताना किती मस्त अशा कैऱ्या आणल्या होत्या, खूपच मस्त अशा गोड आंबट मस्त आहेत. आणि खायला म्हणजे कधी पण ना असं जेवणासोबत घेतली ना मस्त अशी चिरून तर खूपच छान अशी चव लागती. फक्त आपलं फुटं म्हणजे असं लोणचं करायचंच राहतं फक्त, नाही तर मस्त अशी चव लागते, जेणेकरून त्यामध्ये हळद मीठ मिरची असं थोडंफार मिक्स केलं ना मस्त असा तडका बसतो. आणि भाजीसोबत थोडंफार चतकोर भाकर जास्त जाते त्यासोबत. तर तुम्ही पण असंच करतात का मला नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण की उन्हाळ्यात तर सगळ्यांचं फेवरेट म्हणजे भाजीसोबत ना लोणचंच असतं. आणि आपल्या गावाकडचं स्पेशल असं फूट असतं, म्हणजे फूट म्हणतात आमच्या इकडे त्याला. तर इथं काहीतरी दुपारी संपूर्ण स्वयंपाक तर झालेलाच होता, फक्त आता माझा राहिला होता खिचडी भात करायचा. तर म्हटलं चला आता कुठंतरी आरू झोपली आहे ना मस्त अशी, तर तोपर्यंत मी खिचडी भात करते, लगेच तडका मारते त्याला काहीतरी, कारण की आता काय आमच्या आरू मॅडम लवकर उठणार नव्हत्या, जाम झोपलेल्या होत्या भरपूर अशा.
यामुळेच ना मी मस्त असा ना आरामात मस्त असं स्वयंपाक बनवायचं काम चाललं होतं माझं निवांत, कारण की लेकरं कुठेतरी झोपले ना मग कुठेतरी असं निवांत डोकं देता येतं एखाद्या स्पेशल रेसिपीला. नाही तर असं काहीतरी म्हणजे नवीन स्वयंपाक वगैरे करायचं म्हणलं ना, ट्राय करायचं म्हणलं तर त्या सुल त्याला सुद्धा डेली रुटीनचा म्हणजे तो सुद्धा स्वयंपाक करायचं म्हटलं ना तो पण त्यांच्यानुसारच करावा लागतो, नाही तर मध्येच त्यांचं काहीतरी इकडे तिकडे चिडचिड, नाही तर मग काहीतरी कुटाने वाढून घ्यायचं काम चालतं. तर चला आता मस्त असं सगळ्या काही व्हेजिटेबल्स असल्या ना खिचडी भात करायला म्हणजे आपल्याला तर आनंद पण वाटतो आणि मस्त असा एकच नंबर होतो पण. यामुळं मी आजच कुठंतरी फ्रेश अशा सब्जी आणली होती ना, म्हटलं मस्त असा मसाले भात बनवूया जेणेकरून सगळ्या काही व्हेजिटेबल्स आहेत, म्हटलं मस्त असा एकच नंबर होऊन जाईल. त्यामुळे ना लगेच गरमागरम झटकीपट म्हणजे ना मस्त असा भात बनवला मी. आणि यामध्ये सिक्रेट म्हणजे ना मी मॅगी मसाला थोडाफार ॲड करत असते, एकच नंबर चव येते याची म्हणजे मसाल्या भाताची. आणि मला जास्त करून ना मोकळा असा सुटसुटीत मसाले भात आवडत नाही, असा चिकट असा काहीतरी फौजींना ना आम्हाला आवडतो. आणि आता त्यांची काहीतरी ड्युटी लावली होती मी, मस्त अशी कैरी बारीक चिरून घ्यायची, ते छान अशी चिरतात, तर ते काहीतरी घेतलं मस्त असं. आणि आज खूप दिवसांमधून माझ्या लक्षात राहिलं होतं सॅलड काहीतरी कापून घ्यायचं, तर ते काहीतरी घेतलं मस्त असं. दुपारचं जेवण एन्जॉय केलं. आणि चार वाजता आरू बघा काय पहारे करीवानी क्वार्टरच्या बाहेरच मस्त अशी पहारे करीवानी देत होती पहारा. तर मस्त असं इकडे तिकडे लेकरांसोबत खेळायचं काम चाललं होतं. त्याचबरोबर माझं इकडं मसाले भात टाकला होता तिला शॉर्टकटमध्ये असा छोटासा थोडासाच केलता तिच्यापुरताच, जेणेकरून म्हणजे चार वाजता तिला काहीतरी थोडा भात घालत असते. आणि रात्रीचं म्हणजे थोडंफार वेगळं असतं, जेव्हा दूध की चपाती नाही तर जी भाजी असेल त्याच्यासोबत ती खाऊन घेत असती. आणि इथं बघा यांच्या दोघांची किती मस्त चालली आहे मस्ती. तर यांचा काहीतरी कुठंतरी बाहेर निघायचा प्लॅन होता. आणि हे काहीतरी म्हणजे मी डाळ आणि ता म्हणजे आपले तांदूळ आहे ना भिजायला घातले होते सकाळी, तर ते काहीतरी मला बारीक करायचे होते, कारण की उद्या आहे इडली सांबरचा बेत, तर तो पण vlog येईनच तुमच्यापर्यंत. तर हे काहीतरी मस्त असं बारीक करून घेतलं सगळं काही. आणि खायला तर खूपच छान लागते इडली सांबर, पण हे खूपच चिकाटीचं काम आहे, कारण की खूप वेळ जातो हे सगळं काही करताना. म्हणजे यामध्ये ना भरपूर असा टाईम लागतो सगळं काही बारीक व्हायला, हे मिश्रण तर भरपूर टाईम द्यावा लागतो. तर तेच काहीतरी एक एका सोबत ना मस्त असं सगळं काही बारीक करून घेतलं. फायनली म्हटलं चला आता सगळं काही एकत्र करून मस्त असं एका डब्यामध्ये पॅक करून ठेवते. रात्री मस्त असं भिजून जाईल ना पीठ यामुळं, आणि फुगतं पण मस्त असं. तर यामुळे सगळं काही पीठ एकत्र करून घेतलं. आणि यामध्ये ना मी थोडेफार पोहे म्हणजे थोडेसे नॉर्मल पोहे टाकले होते भिजायला, तर ते पण काहीतरी असे मस्त असे बारीक करून टाकले होते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा नसेल केलं तर असं काहीतरी. आणि त्यामध्ये नमक वगैरे टाकून मस्त असं सगळं काही एकत्र करून घेतलं मिश्रण. आणि हे काहीतरी डब्यात ठेवत होते मी, जेणेकरून म्हणजे रात्रभर मस्त असं फुगम पण इनो वगैरे टाकलं किंवा आपला खाण्याचा सोडा टाकला तरी पण जमतो, जेणेकरून म्हणजे ना गरमीच्या वेळी तर आपोआप फुगतंच पीठ, पण थंडीच्या वेळी थोडंफार हे राहतं. आता तुम्ही म्हणता ना आत्ता केव्हा थंडी, पण इकडं काहीतरी वातावरण हेच काहीतरी आहे, म्हणजे थोडं गरम थोडं थंड.
तर फायनली ना सगळं काही म्हणजे पीठ वगैरे मी मस्त असं बारीक करून काढलं आणि आता काहीतरी भिजण्यासाठी रात्रभर ठेवून देईन आणि उद्या काहीतरी इडली सांबरचा मस्त असा बेत करूया सकाळी नाश्त्यामध्ये. तर त्याचा ब्लॉग येईनच तुमच्यापर्यंत लवकर. तर आजचा ब्लॉग ना असाच काहीतरी होता स्पेशल असं, म्हटलं चला तुमच्यासोबत तोच आनंद काहीतरी शेअर करूया, कारण की मस्त अशी टी व्ही वगैरे घेतलेली आहे. आता फायनली काय कधीतरी असं चालू केली ना छान मस्त अशी, तर त्याचा एक स्पेशल असा आनंदाचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करेन. आणि कसा वाटला ना आजचा ब्लॉग नक्की सांगा कमेंटमध्ये. म्हटलं चला असा शॉर्टकटमध्ये तुमच्यासोबत आजचा काहीतरी स्पेशल ब्लॉग शेअर करूया, जो काही मिनी ब्लॉगमधून सविस्तर असा काही शेअर होऊ शकत नव्हता तुमच्यासोबत, यामुळे असा काहीतरी थोडक्यात लॉंग व्हिडिओ बनवला. तर कसा वाटला ना सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू. आणि आपले ब्लॉग आवडत असेल ना तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. तर चलो बाय बाय.